चांदवड नगर परिषद निवडणुकीसाठी इच्छुक म्हणून थेट नगराध्यक्ष या पदासाठी अनिल दुर्योधन केदारे, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या नगर परिषदच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चांदवड नगर परिषदेतील थेट नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक म्हणून अनिल दुर्योधन केदारे, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी, डावखरनगर चांदवड येथील असून त्यांनी गेल्या 38 वर्ष पोलीस खात्यात कार्यरत राहून जनतेची निस्वार्थ सेवा केली. त्या काळात चांदवडकरांचीही खूप दिवस सेवा करण्याचे भाग्य लाभले. त्यामुळे मला या चांदवड नगर परिषदेतील थेट नगराध्यक्ष पदाच्या जागेची संधी द्याल अशी मी अपेक्षा बाळगतो. कारण चांदवड शहरातील विविध प्रकारच्या अडचणीला तोंड देण्यासाठी मी निस्वार्थपणे काम करेल असे मी वचन देतो.
महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आणि नगर परिषद असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, यांच्या संपूर्ण निवडणुकीचे सध्या सर्वत्र वारे वाहू लागले आहे आणि त्या अनुषंगाने जो तो आपल्या परीने इच्छुक म्हणून उमेदवारी करण्यास तयार झालेले आहे. आणि आता सध्यासुद्धा सर्व दिवाळीचे मोसम असला तरी निवडणुकीचे वारे मात्र आता सर्वत्र वाहायला सुरुवात झाली आहे. त्या अनुषंगाने चांदवड नगर परिषदेमध्ये थेट नगर अध्यक्षपदाचे जे आरक्षण निघालं आहे त्या आरक्षणासाठी जो तो आपल्या पदासाठी इच्छुक म्हणून उमेदवारी करण्यास धावपळ करीत आहे. त्याच अनुषंगाने मी चांदवडमधील डावखरनगर या ठिकाणी आलेलो आहे. डावखरनगरमध्ये चांदवडचा कोण होईल नगर अध्यक्ष याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. त्या अनुषंगाने मी चांदवड येथील डावखरनगर या ठिकाणी नगर परिषदेचा इच्छुक म्हणून उमेदवारी थेट नगर अध्यक्षाच्या साठी मी इच्छुक म्हणून उमेदवार आहे, त्यांच्याशी संपर्क साधणार आहे. सर, चांदवड नगर परिषदेच्या थेट नगर अध्यक्ष पदासाठी तुम्ही इच्छुक म्हणून उमेदवारी करताय, काय सांगाल?
चांदवडवासियांना प्रथम माझा मानाचा मुजरा. चांदवड नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी मी अनिल दुर्योधन केदारे उभा असून आपल्या चांदवड नगरवासियांना या दिवाळीच्या निमित्ताने सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी सर्वांना सुख समृद्धीची आणि भरभराटी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. मी चांदवडचा रहिवासी असून माझे शिक्षण चांदवडमध्येच झालेले आहे. त्यानंतर मी चांदवड येथूनच पोलीस खात्यामध्ये 1985मध्ये भरती झालेलो आहे. भरती होऊन माझी 38 वर्ष सेवा झाल्यानंतर मी आता रिटायर आहे.
त्या चांदवडच्या वासियांमध्ये मी 38 वर्षाच्या सर्व्हिसपैकी 17 वर्ष सेवा ही चांदवड पोलीस स्टेशनला केलेली आहे. त्यामुळे मला चांदवडच्या परिसरातल्या पूर्ण परिसराची, ग्रामस्थांची सर्व माहिती आहे. मी एक प्रशासकीय अधिकारी म्हणून काम केलेलं आहे. मला शासकीय कामाचा पूर्ण अनुभव आहे. मी या चांदवडच्या सर्व समस्या जाणून आहे. मी या सर्व समस्यांच्या निवारणासाठी चांदवडमध्ये ज्या नगरपरिषदेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्या नगरपरिषदेच्या निवडणुकांमध्ये थेट नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहे.
या पाठीमागची तुमची काय संकल्पना राहणार आहे?
चांदवड नगरवासियांसाठी आरोग्य, त्याच्यानंतर रस्ते, पाणी आणि महत्त्वाचे करून जनतेची सुरक्षा फार महत्त्वाची आहे. त्यामध्ये चांदवडच्या ज्या ठिकाणी गर्दीची ठिकाणे आहेत त्या गर्दीच्या ठिकाणांमध्ये स्त्रिया आणि इतर सर्व काही गोष्टींच्या सुरक्षिततेसाठी माझा मनोदय आहे की चांदवडच्या ते ज्या ठिकाणी गर्दीची ठिकाणे आहेत त्या ठिकाणी CCTV लावून जनतेची सुरक्षा फार मोठ्या प्रमाणात होणार आहे. तसेच चांदवड येथील आठवडे बाजारामध्ये लोकांना ज्या ठिकाणी बाजार भरतो त्या ठिकाणी न बसता लोक रोडवर बसतात. रोडवर बसल्यामुळे त्या ठिकाणी घेणाऱ्यांनी आणि देणाऱ्यांची गर्दी होते. त्या ठिकाणी वाहने लावली जातात आणि रहदारीला मोठ्या प्रमाणात अडथळा होतो. यामधून एखाद्या ट्रकचा जर ब्रेक फेल झाला तर त्या ठिकाणी मोठी दुर्घटना होऊ शकते. त्या दृष्टीने आठवडे बाजारामधील लोकांना आपण व्यवस्थित जागा पुरवण्याचा माझा मनोदय आहे, जेणेकरून पुढचा अनर्थ टळणार आहे.
आणखी?
त्यानंतर चांदवडमध्ये लाईट, रस्ते, पाणी याकडे विशेष लक्ष देणार आहे. तसेच ज्येष्ठ नागरिक, स्त्रिया यांच्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे.
त्याचप्रमाणे या ठिकाणी यांनी जो तगडा अनुभव सांगितला, ही पोलीस खात्यामध्ये होते, आता रिटायर झाले आहे. मात्र त्यांनी या ठिकाणी जो काही अडीअडचणी नगर परिषदेच्या माध्यमातून आहे, त्यामध्ये गटर असेल, पाणी असेल, रस्ते असेल, सोमवार चांदवड बाजार भरतो, त्याच्यावर कधी रहदारीचा प्रश्न उद्भवतो. या संदर्भामध्ये सर्वांनी त्यावर सर्वांनी हे करावं. या संदर्भामध्ये त्यांनी या ठिकाणचा जो आढावा सांगितला. DJ Maharashtra न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदवड.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या बघण्यासाठी DJ Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. संपर्क 9822499940, 8983150460.